थंडी सुरू झालेली आहे. मार्केटमध्ये एकदम हिरवीगार छान ताजी अशी मेथी येत आहे. चला तर मग कच्च्या मेथीपासून घोळाणा कसा तयार करायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. मेथी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुतलेली आहे. धुवून त्यात मग थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यात आपण बारीक कट करून घेऊया. तुम्हाला जर तशीच आवडत असेल, कट नाही केली तरी चालेल. आता आपण एका बाउलमध्ये ती कट केलेली जी मेथी आहे ती टाकून घेऊया. एक हिरवी मिरची घेतलेली आहे मी आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, ते आता यामध्ये मिक्स करून घेऊया. कांदा तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडत असेल जास्त पण टाकू शकता. त्यामध्ये आता आपण 4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी आणि वरतून आपण लिंबू पिळून घेऊया. अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. आणि थोडंसं शेंगदाण्याचं तेल, कच्चं तेल आहे, टाकलेलं आहे मी. आता व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. हे जेवणासोबत आपल्याला तोंडी लावायला अगदी मस्त आहे. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला घोळाणा. कच्चा खायला एवढा मस्त, इतका भारी लागतो ना, नक्की करून बघा तुम्ही. आता गरमागरम भाकरीसोबत आपण तोंडी लावायला घेऊया. मी भाकर करत आहे गरम गरम. हा घोळाणा ना हरभऱ्याची जी कच्ची भाजी असते ना, हिरवी भाजी आलेली असते, त्या भाजीसोबत पण तयार करतात, खूप मस्त लागतो. घोळाणा ना पोळीपेक्षा भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत जास्त छान लागते. हिरव्या भाजीचा पण म्हणजेच हरभऱ्याच्या भाजीचा पण खूप मस्त लागते. तुम्हाला जर हरभऱ्याची भाजी मिळाली तर नक्की करून पहा. चला तर मग या सर्वजण जेवायला गरमागरम वांग्याची भाजी, भाकरी आणि घोळाणा तोंडी लावण्यासाठी बनवलेला आहे मी. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की बनवून बघा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.